सांगली म्हटलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला, पुतळ्याला विरोध आला. बेडगचं प्रकरण संपतंय की नाही? सांगलीपासून थोडं पुढं पुलूस गाव आहे. भव्य असा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा समाजाने बसवला. ग्रामपंचायतचा ठराव होता म्हणून बसवला. या मैदानात पुतळा बसवल्यामुळे या मैदानाची शोभा वाढली, त्या गावाची शोभा वाढली, तो पुतळा तिथून शोभून दिसतोय. पण या ठिकाणी काही जातीवादी आणि मनुवादी पडद्यामागून तक्रारी करून पुतळा हटवण्याचा प्रयत्न करतायत. सांगली म्हटलं की हे आलं, ही असणारी काळा दगडावरची पांढरी रेस आहे. त्याच्यामुळे प्रशासनाने समाज बांधवावरती दबाव आणण्याचं काम केलंय. प्रशासनाला इशारा देतोय, पुतळा बसलाय, आता हटणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हा संविधान निर्मात्यांचा पुतळा आहे, कोणा आयरागायरांचा पुतळा नाही. आया बहिणी आमच्या तटस्थ त्या पुतळ्याखाली राखण करत बसल्यात, उपाशी बसल्यात. त्यातलं जर कुणी काही त्यांच्या जीवाला झालं तर याला सर्वस्वी यंत्रणा जबाबदार राहील. कोण एक जण टकूचा कोणी तिथं विरोध करत असेल तर त्याचं नाव एक्सपोज करा. पालकमंत्र्यांना आमचं आव्हान आहे की किती काळ तुम्ही असणार या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला नाकारत राहणार आहेत. पालकमंत्र्यांनी तात्काळ या पुतळ्याच्या परवानगीचे सगळे फॉर्मॅलिटी करावी आणि हा पुतळा समाज बांधवांसाठी कायमस्वरूपी लेखी स्वरूपात दिला पाहिजे, अशी ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करत आहे. या पुलूसच्या भीम अनुयायासोबत आम्ही ठामपणे उभा आहेत. पोलीस अधीक्षक असतील, गृहमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, यांच्याकडे मागणी करतोय की निवडणूक आहेत, चौदा एप्रिल आहे, कदापि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा काढण्याची त्या ठिकाणी जी सुरू असलेली प्रक्रिया बंद पाडा. समाजावरती दबाव आणायचा पुतळा तुम्ही काढा, समाज पुतळा काढणार नाही. समाज तिथे ठामपणे बसलेला आहे. तुमच्यामध्ये जर हिंमत असेल तर पुढे येऊन दाखवा. मी आता या माध्यमातून इशारा देतोय की हा पुतळा हटणार नाही. आम्हाला त्या ठिकाणी येण्यास भाग पाडू नका. आम्ही आलो तर ताकदीने येऊ आणि पुतळा जर हटवला तर महाराष्ट्रात पडसाद उमटल्याशिवाय राहणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचा तिटकारा काय, कुणाला तिटकारा आहे, हे मनुवादी कोण आहेत, त्यांना एक्सपोज करा. पालकमंत्री त्या ठिकाणी जातीवाद्यांचा बटीक झालेला आहे, त्याच्याकडून आम्हाला अपेक्षा नाही. बेडगच्या वेळेस सुद्धा तेच केलं, आता सुद्धा तेच करणार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आमदार झाले, पालकमंत्री झाले, हे असणार विसरून गेलेला माणूस कधी न्याय देणार नाही. पुलूसच्या भीम सैनिकांसोबत आम्ही ठामपणे उभा आहेत. कुणीही पुढे जायचा प्रयत्न करू नये, कुणीही त्या ठिकाणी समाजाला वेठीस धरू नये, धमक्या देऊ नयेत. पुतळा बसलाय तो कायम झालाय. पुलूसचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा तिथंच राहणार आणि तिथंच बसणार, असं आव्हान या माध्यमातून मी करतोय. त्याला टच करण्याचं काम कुणीही करू नये. बारकाईने या आंदोलनाकडे, या पुतळ्याकडे महाराष्ट्राचं लक्ष आहे, आमचं लक्ष आहे.
थोडं जरी काही चुकीचं ऐकायला आलं तर आम्ही तिकडं आलो म्हणून समजा आणि राज्यव्यापी मुद्दा झाला म्हणून समजा. हा इशारा सुद्धा या माध्यमातून देतोय. पुतळा कायम झालाय, तो त्या ठिकाणी बसलाय.